तर व्हॉट्सअप गायज, नमस्कार, मी प्रसन्न, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. मला प्रिपेअर होतो इंट्रो माहिती का, पण आता व्लॉगिंग असं सुरू करायचं की आपलं व्लॉगिंग हे एक दररोजचं झालं पाहिजे. तर आज आहे तारीख, so we are finally in twenty six and we are जिवंत because दुनिया खतम नाही हुई आणि आम्ही जिवंत आहे, सुखरूप आहोत. आणि आज आहे थर्ड ऑफ जॅन आणि आम्ही निघालो आहे संमेलनात. संमेलनच आहे I guess सातारामध्ये जे चाललं आहे आता, <clears throat> म्हणजे ते फूड स्टोर्स, बुक स्टोर्स आणि समथिंग एल्स असं काहीतरी आहे स्टेडियमवर. आपण भेटणार आहे आज आपल्या ज्या गँगला ज्या गँगवर आपण भे फिरणार आहोत. ही गँग अशी गँग आहे, तुम्हाला गेल्यानंतर कळ कळेल की किती किती हाय लेवलचे ह्युमन बिंग्स आमच्या फॅमिलीमध्ये आहेत educational wise. So we will meet directly with our O G group, the topper group. तर वरच्या घरी मी पोचलेलो आहे आता आणि ग्रुपमधला एक टॉपर इथं आहे. ह्याला इंट्रोड्यूस केलं का नाही मी काय माहीत नाही, ही नाही कधी भेटली तुम्हाला व्लॉगमध्ये, but see her in vlog first time.
मी टॉपर नाही.
This girl, she is Diksha.
एवढा घाण angle भाई.
Yes, she is my old younger older sister. English L तुला पण येत इंग्लिश भाई.
L
यंगर आणि यंगर
बाहेर
मोठी बहीण आहे माझी ती, ती सोडून द्या. आणि ती पण आहे आपल्या आत्ताच्या फिरण्याच्या प्लॅनमध्ये. आणि अजून दोन मुली आहेत. सो ही आत्ता करते काहीतरी अभ्यास, पण हा हे माझ्यापेक्षा तर हुशारच आहे, cause she was almost ninety plus in percentage and I was above her. So shut your mouth.
seventy.
आणि आत्ता जर आत्ता जे दोन भेटणार आहेत ना, त्यातली एक तर असली हुशार आहे भाई, काय माहित काय करते दिवसभर अभ्यास. तिला आपण टिप्स अँड ट्रिक्स घेऊया तुमच्यासाठी की अभ्यास कसा करावा. ओके, येऊन द्या त्यांना, मग तुम्हाला भेटवतो. बाय. आता आपण दिदीला दिदीला भेटलो होतो दिदीला भेटलो होतो दिदीला भेटलो होतो आणि आता मला म्हटलं की अजून दोन टॉपर येतात घरातले.
तिचा अँगल चांगला आहे, समजू नको काय.
तर त्यातली त्यातली एक टॉपर जे आता दिदी करते तीच डिग्री, तीच एक प्रोफेशनल कोर्स करते. ए तुला किती होते दहावीला बारावीला? सत्त्याण्णव होते भाई, सत्त्याण्णव. ती पण बोर्डवर होती कल्याणीच्या. आणि त्यानंतर तिची बारकी बहीण, तिचा तर विषय जाते डिस्ट्रिक्ट टॉपर आहे. आणि तिला पण होते किती गेस, तीच सांगेल तुम्हाला किती टक्के होते तिला. ओके, किती टक्के होते तुम्हाला?
मला दहावीला नव्याण्णव पॉईंट साठ टक्के होते.
बघा उपकार केले का करावं?
Point one.
Zero point zero one percent तुमचा कुठे गेला? तुम्ही काय अप्सराचे पेन्सिल वापर नव्हती का?
नाही, माझी एक स्पेलिंग मिस्टेक झाली आणि एक आखायचं राहिलं, हा पेन्सिलच नव्हती, आणि खाली पडली, मागच्या पोराची इथे पडली, मग ते घ्यायला नाही आली.
हा मग असं असं घ्या.
आता त्यांना वाटलं असतं ना मी कॉपी करते म्हणून घेतली नाही.
अच्छा, मग टॉप केलं, टॉप करून तुम्ही काय मिळवलं काय नक्की?
काय नाही मिळवलं नाव.
ना.
कल्याणीत नाव मिळवलं. पैसे तर मला एक रुपया पण नाही दिला कोणी.
अजून तिथं बोर्डवर आहे ना तुमचा ते बॅनर? मला तेवढा बॅनरचा फोटो पाठवा मला इथं टाकायला, इथं असं कडेला. ठीक आहे, भेटेल ना मला?
हो हो.
हा, ही थांब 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 थांब. अक्षरा,
मी मोठी आहे, ती छोटी आहे.
आदिती, दीक्षा. सो ठीक आहे, आता आपण जाऊ त्या संमेलनात आणि पार्किंग भेटते का नाही ते बघू.
एक चॅलेंज आतापर्यंत, आतापासून तिथून सिनियर संमेलनामध्ये येतोपर्यंत कोणी पण दुसऱ्या भाषेतला शब्द बोलायचा नाही, फक्त मराठी बोलायचं.
आणि माझी इंग्लिश निघते थोडीफार.
सीबीएसई सीबीएसई.
ठीक आहे, आता पार्किंगचा इश्यू आहे. मला आज आता मी फोन केला तर बघू आता पार्किंग तिथं कशी काय होते आणि बघूया काय फिरतोय. फक्त आज गेल्यानंतर ते कॉन्फिडन्स बिल्ड राहावा. आणि ही बोलली हिला हिच्याकडेच मोबाईल नेणार आहे सगळं ब्लॉग करायला, हिच्यामुळे ब्लॉग करायला चाललंय.
शुद्ध मराठी.
हां, शुद्ध मराठी. ठीक आहे, चालतंय. आता डायरेक्ट आपण भेटूया संमेलन. बाय.
थांबत आहोत पेट्रोल.
पण घे. As usual.
ठीक आहे, ठीक आहे, पुढं बघ. अगं कंटेंट, अगं कंटेंट देणार होती ही टॉपर.
तिथे गेल्यावर
टाकली तू तर टाकलीस का शेवटच्या टोकावर?
टॉपर आहेत पण गरीब आहे.
लाल परी, लाल परी, लाल परी. Landmark business center. Look at this tree. पोलीसवाले.
Sir finally in park. आम्ही पार्किंग पार्क लँडमार्क पाशी लावून आलोय गाडी.
One eternity later.
तर अ, आम्ही खूप कष्ट करून आम्ही आत पोचलो आहे फायनली. हे पूर्ण म- अ, मंडपचं सेटअप आहे आणि ह्या पण हिला सफोकेशन होत होतं, जी मराठीत बोलणार, इंग मराठीत बोलणार होती.
चॅलेंज आता सुरू झालंय.
कशाचं मराठीत बोलायचं?
आता मराठी बोलायचं, एक पण परभाषेतला शब्द बोलायचा नाही.
ओके, हो हो, बघू. म्हणजे मी नाही मी नाही मी मी सहमत आहे ह्यांच्यावर, पण मला मी बोलणार इंग्लिशमध्ये, माझा काही एवढा विषय नाही.
ओ my.
आणि आता आम्ही इथं बसलो, आता बघतो इथं काय काय विषय काय नाही. इथं बसले सगळे, आता मला कसं तरी वाटायला लागले, सगळे बघायला लागले माझ्याकडे.
नमस्कार मंडळी, आपल्या सातारा राजधानी साताऱ्यामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य स्नेह संमेलन नव्याण्णव खूप उत्साहात पार पडत आहे.
जोरात बोल.
हे आपल्यासाठी खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. काश आम्ही हा अनुभव घ्यायला इथं आलोय. तुम्ही पण या. आज शेवटचा दिवस आहे.
आज शेवट आहे का उद्या पण आहे?
उद्या पण आहे, पण आज जरा जास्त मजा येईल तुम्हाला, कारण खूप गर्दी आहे.
खूप गर्दी आहे का? एवढी पब्लिक डेडिकेशन नुसती फोन स्क्रोल करते बरोबर. हसते का नाही काय माहिती.
आता विषय काय आहे? मराठी साहित्य स्नेह संमेलन या विषयावर मी माझ्या अल्पमती बुद्धीचा
जोरा जोरात बोला, आवाज गेला पाहिजे कॅमेऱ्यामध्ये.
विचार मंथनातून बाहेर आलेलं नवनीत आपणासमोर सादर करीत आहे. विचार मंथन परत जाग होईल, परत करतो तुमच्यासमोर सादर. आता मला जरा विचार करू दे.
करा विचार. पुस्तक घेता तुम्ही? हा, तुमच्या तुमच्या पुस्तकात होत आहे का?
त्यांना पुस्तकाचं नावच वाचता येत नाही. काय वाचणार?
सगळं इथं सगळी महाराजांची आणि बरेच बरेच वेगळे वेगळ्या प्रकारचे पुस्तकं आहेत. You can visit and take the पुस्तक्स. अरे भाई, तुम्ही घेताय का नाही? Don't waste my time.
हो हो.
पुस्तक वाचायचं असेल मग इथं काय करायचं? परचेस करण्यापेक्षा इथं येऊन वाचायचं, संपवायचं दोन दिवसात. होय, कोण आहे असा माहिती आहे का? इलॉन मस्क हा माहिती आहे का?
प्राजक्ता कोळीने एक पुस्तक पुस्तक
नाही, तोंडाकडे कोण बघत असेल तरी आम्हाला फरक पडत नाही, आम्हाला फरक पडत नाही. Yes, see that. आज पूर्ण तर आमचं पुस्तका पुस्तक वाचून वाचून आमचं मन भरलेलं आहे आणि आता आम्ही अं, एकच कामसाठी आलेलो आहोत. म्हणजे मी तर असा असा अभ्यास पुस्तक वाचण्यासाठी आलेलो आणि हे जे मागचे आहेत ते आलेल्या खाण्यासाठी फक्त. नाही, मला ती पुस्तकाची गरज नाही वाचायची. पण आई शपथ, माणसं सगळी बसलेली आहेत जेवणासाठी.
हॅलो.
आईला इथं पण काय चाललंय वाटतं?
स्क्रीन आहे रे.
काय चाललंय?
स्क्रीन आहे रे तिथली, आतली स्क्रीन तिथे लावले.
अच्छा, काकू आत आहेत होय. ह्याला कुठल्या दुसरे भेटलेत? कुठले तुझे म्हणजे दहावी, अकरावी, बारावीचे आहेत का?
ज्यांनी मला खूप सपोर्ट केला आतापर्यंत, सहकार्य केलं.
म्हणजे शंभर टक्के पडण्यासाठी त्यांचाच हात आहे का तुझा?
नाही, एवढा पण
नाही का? जाऊन दे मग आता, असू दे. भेटू की त्यांना. हा, सांग लवकर कुठे आहेत, सांग लवकर कुठे आहेत, सापडणार झाले.
ती मुलगी दिसते ना त्याच्या मागे.
अरे, बोट दाखवू नको, मारतात आपल्याला. कुठे कुठली मुलगी? आता इथे एवढ्या मुली आहेत त्या.
फोन बोलतो, फोनवरती बोलतात बघ फोन.
अच्छा अच्छा, थांब थांब, सापडले सापडले. I caughted him. थांब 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 थांब. Where is he, where is he?
त्यांची पत्नी सुद्धा आहे.
हेच का? हे बघ, हे बघ, हेच का?
हा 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 तेच. फोन करते इकडे या बाहेर उठून म्हणते.
कशाला?
अगं, बोलायचं असतं असं, कोण ओळखीचं दिसल्यावर बोलायचं.
भाई ते तिच्या मॅडम.
आई शपथ भाई, डेडिकेटेड गर्ल.
हा, तू कशी बोललीस ग तुझ्या मॅडम सोबत?
मी मी फक्त नॉर्मल बोलले.
तर मॅडमने इग्नोर केलं ह्यांना. मॅडमला काय माहित पण
त्यांनी मला दहावीला इतकी मोठी ट्रॉफी दिली.
ए भाई, मॅडम आम्हाला ओळखत होती. मॅडमला फक्त एवढं सांगितलं की अकरावीमध्ये मी अकाउंट्समध्ये पहिली आली. मॅडमला जाऊ ती का
मी म्हणतात मला ओसी मध्ये नाईन्टी फाय.
पोचलं होतं तुम्हाला? आम्हाला अकाउंट्सला होत्या.
जाऊन दे, ह्यांचं काही कॉमर्सवाले ते, यांचा काय उपयोग नाही जगात.
आम्ही सायन्स वाले आहे.
तू तुला त्यांना thank you म्हणणार का ते तुला thank you म्हणणार आहेत?
ते तुला हे ते मला बोलणार आहेत, कारण मी त्यांना माझं खास वक्तृत्व मी कोणाला देत नाही माझे भाषण.
आई शपथ.
तरी मी मराठी बघायला लागलेत बघ त्यांनी हात.
कोण आहेत?
एक एक्सक्यूज मी सर, हे बघ इथं, हे हे किती आहेत की
काका नाही सर.
कुठं
हे किती आहेत, हे हे बघ, हे शर्टवाले,
राज पाहिजे होता
आहेत?
हे सर के पोरे.
नाक मारून ना.
हॅलो, जा सर्वोत्तम सर्वोत्तम ट्रॅक्टरवर जाऊन बसून ये, जा
हे आव्हान मला मान्य नाहीये.
जा लवकर आव्हान.
मर्यादा नाहीये, सिद्ध झालेलं आहे. उगाच त्याच्या हवा बिवा गेलं.
हे बघ, हे असतं असं अँगल, असा अँगल असतो. पहिला ट्रॅक्टरवर बस, त्यानंतर आपण पुढचं बघूया.
अगे चल, अरे ते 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 इन्फॉर्मेशन देणार आहे, चल लवकर चल.
बरं, एक एक असं असं घेऊन जा.
नाही, मी बोलते ना, तू फक्त मागणं मागणं ये ना, चल.
कॅमेरामॅन आहे काय मी? चला, मी म्हणतो कॅमेरामॅन आहे. तुमच्या पेजचं चॅनल काय? मी निघालो.
लागली बघून परत काहीतरी म्हणाल मला. चल.
आता जायचं आहे का? चला, कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स. तुम्ही ट्रॅक्टरबद्दल सांगताय का?
इन्फॉर्मेशन पाहिजे.
ही खूप मोठी इन्फ्लुएन्सर आहे, आम्ही कॅमेरामॅन आहे. हे सर आहेत का? याचा विचार असेल आता विचारच. बरं थांब एक मिनिट, मी जाऊ का? माझी फाटी लागली.
तर आम्ही एक ब्लॉग बनवतोय, आम्हाला ह्या ट्रॅक्टरबद्दल इन्फॉर्मेशन पाहिजे होती. तुम्ही प्लीज कॅमेरा.
जोरात बोल जरा, आवाज ये ना.
मी सांगू का तुम्ही सांगणार आहात?
नाही, तुम्ही सांगणार
नाही, आम्हाला माहिती नाहीये, आम्हाला पाहिजे होती इन्फॉर्मेशन, तुम्ही सांगा कॅमेरामध्ये.
जर क्या नाही नाही, मी कॅमेरामॅन आहे तुझा, सॉरी.
आता तुम्ही क्वेश्चन विचारणार आहात की कसं काय?
हां सांग, विचार क्वेश्चन चालू दिसणार ट्रॅक्टर.
आता हा जो आहे तो पन्नास एच पी मध्ये ट्रॅक्टर येतो. पन्नास एच पी आहे, इंजन आहे आपलं चौतीसशे सी सी पर्यंत येतं.
आपण याला चार हजारचा गेअरबॉक्स दिलेला आहे. तुम्ही जर बघितलं तर आपल्याला सेकंड शिफ्ट येतो, जो रिव्हर्स फॉरवर्ड आपण हातामध्ये दिला आहे. एकदम कम्फर्टेबल, एकदम सिटिंग कॅपॅसिटी जी आहे ती आपली कम्फर्टेबल आहे एकदम. त्याच्यामध्ये तुम्ही जर एकदा सेट केलं तर ह्याच्यामध्ये फीचर चांगले दिलेले आहेत. ॲव्हरेजच्या तुलनात्मक आपला ट्रॅक्टर ॲव्हरेजला पण खूप सुंदर आहे. आता ह्याच्या कम्पॅरेटिव्ह जर विचार केला तर टेक्निकली भरपूर ह्याच्यामध्ये चेंजेस केलेले आहेत आपण. हां, आता ॲव्हरेजच्या बाबतीत जर म्हणाला तर आपल्याला वॉल सेटिंग वगैरे येत नाही, त्याच्यामुळे आपल्याला इंजनला काही जास्त तुम्हाला हे नाही. सर्व्हिसिंगचं जर म्हणाल तर सर्व्हिसिंग ऑइल बदली जे येतं ते आपण कम्पॅरेटिव्ह इतर ट्रॅक्टरांच्या बाबतीत आपण जास्त आहे. म्हणजे पहिलं जर म्हणाल तर शंभर तासाला आहे, दुसरा आहे ते पाचशे तासाला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मेंटेनन्स आणि स्टार्टिंगच्या बाबतीत हा खूप सुंदर ट्रॅक्टर आहे. ओके, आणि आणि स्टार्टिंग काय पडते? सर, आता स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे वेरियंट आहे. ओके. म्हणजे हा हा जो आहे तो हाय लो मीडियम मध्ये आहे. ओके. बारा बाय बारा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये आपल्याला टायर साईज वाईज आपण प्राइस आहे. आता टायर साईज मध्ये चौदा नऊ, सोळा नऊ आणि सोळा नऊची टायर साईज देतो याच्यामध्ये. आणि अजून एक आहे तो हाय लो मध्ये येतो, त्याच्यामध्ये चौदा नऊ टायर साईज. आपल्याकडे टू व्हीलर आणि फोर व्हीलर ट्रॅक्टर आता अवेलेबल आहे. सर्वोत्तम ट्रॅक्टर आहे आणि मुळात म्हणजे आपल्या साताऱ्यात तयार होणारा हा पहिला एकमेव. अच्छा, ओके ओके. ह्याचं पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग सातारा. ओके, हां, ओके, thank you. चलो बाबा, चलो.
अरे मग खरं तर ती पोरगी बघू ना, म्हणून मला वाटलं की तीच तिचाच काहीतरी विषय ट्रॅक्टर भरता.
ती फॉर्मल मध्ये होती ना, त्यामुळे वाटत होतं की तुझं.
काय बघाय तुला?
अरे तिकडे खूप काय काय आहे अजून.
अरे नाहीये, पुस्तकं देत फक्त.
नाही, साहित्य साहित्य असतं.
अगं काय साहित्य, पेट्या बिट्या आहेत
ते म्हणल्यावर साहित्य तबला वाजवणार आहेस का?
तबला.
पुढे बघून चाल जरा, तुला समजत नाही का? तुला समजत
तिला नाही
आता ही अजून इथं तर आम्हाला फक्त फक्त पुस्तकं दिसतात, पण हे अक्षर माहिती आहे इथं काय काय आहे. हे जरा इथनं इथनं त्यांच्या समोर नको जायला, आता मला कसं वाटायला लागलं. इकडे अशी एवढी गर्दी झालेली आहे, त्यामुळे आम्ही गाडी आम्ही असं एकदम कोपऱ्यावर लावलेली आहे. आता आम्हाला गाडी आणायला परत पळत पळत जायला लागेल. तुम्हाला सांगतो गाडी किती लांब आहे. गाडी almost one point two kilometre, one point five kilometre लांब असेल. आता लँडमार्कची बिल्डिंग इथनं हे बघा, गर्दी बघा फक्त तुम्ही. बस विषय काय होता, इथे एक तर आहे स्टँड, बस स्टँड, त्यामुळं अजूनच विषय होतोय, त्यामुळे अजूनच गर्दी होतोय. चला ना पटापटा. काहीतरी अक्षरानं बकचोदी केलेली आहे, मला काय कळलं नाही, पण ठीक आहे. आता कुठे आहे माहिती आहे आपल्याला? त्या बिल्डिंगमध्ये जायचंय, त्या बिल्डिंग पाशी जायचंय. हे दिसते का लाइटिंग? लाइटिंग आदनं मधनं थोडी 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 थोडी.
रस्त्याचे सगळे आपल्याकडे बघत आहेत आणि आपल्याला नाव ठेवत आहेत, तरी पण आपण चाललोय.
अरे ठेवून दे, नाव ठेवलं तर आपलं नाव होईल.
ठेवत ठेवतच राहतात, बरोबर आहे. नाव ठेवणारे ठेवतच राहतात.
हा, माणसं नाव, हा नाव आपल्याला कमवायचं असतं. आता इन- आम्ही आता मोठ
ज्यांना नाव ठेवतात तेच इतिहास घडवतात.
हा मोटिवेशन, नीड मोटिवेशन, कॉन्टॅक्ट अक्ष आ- आ- आदित्य अक्षरा, अक्षरा अक्षराच ना. पोरींना क्रॉसिंग करा करा येत नाही, आता काय करायचं त्यांना, बारक्या पोरी जरा अकरा.
आम्ही झेब्रा क्रॉसिंग
झेब्रा क्रॉसिंग मुजली, झेब्रा क्रॉसिंग मुजली. सातारा सातारच्या अं, तमाम अं, कामगारांना.
आमची विनंती आहे.
अरे आपण हे मागे सारखा मेलो बिलो तर मी एकुलता काय
हो, या दोघी का?
काय.
बस आली आधी माकडे मागे येत.
अरे मी काय म्हणतो आदिता, आदित अक्षरा, ए- ए बघ इथं बस. अरे बस ना ट्रॅक्टरवर जाऊन, ट्रॅक्टरमध्ये जाऊन बस ना एकदा.
मी शूट करते, तू बस जा.
चुकीचा रस्ता क्रॉस केलाय.
प्रदर्शनाला लावलाय ट्रॅक. बघू दे मला तुझी पण हिंमत. चल, मी तुला आव्हान देते, तिथं जाऊन बसायचं.
ए गप्पा भाऊ का तुम्ही दोघं?
जा. बघा, प्रसन्न निघालाय.
आव्हान कम्प्लीट केला. हे बघा गाईज, प्रसन्न आता ट्रॅक्टरवरती बसलेला आहे. त्यांनी माझं आव्हान पूर्ण केलेलं आहे.
खूप मोटिवेशन भेटलेलं आहे आता आम्हाला. आता ट्रॅक्टर मी घरीच घेऊन जाणार होतो, पण म्हणलो नको काय माणसं.
बिना चावीचा पण चालू होणार होता याला ट्रॅक्टर.
हा नाही नाही चालतो तो ट्रॅक्टर, ट्रॅक्टरला कोड आहे. हेच ना पळत गेलो असतो आपण. बाई मेलो बिलो तर बघ, मेलो बिलो तर बघ.
नाही, मी डॉक्टर होणार आधी.
अरे बे काय मी नंतर उपचार करणार.
रणगाडा राहिला.
रणगाडू बसायचं का?
जा, आता आगती बसा रणगाडा.
हे बघा आम्ही दोघांनी काय ना काहीतरी केले. तुम्ही दोघे काय
आम्ही दोघी करतो ते
नाही, आम्ही
हा
इकडे चला, हसायचं काम करतो ते.
आमच्या गाडीवर बसतो आम्ही आम्ही आमच्या गाडीवर बसून दाखवतो.
हा तुम्ही तर सोड.
आधे जा बोल ग, आधे दाखव ग तोंड.
तर आमचं बोलणं आमचं मागासपासून खूप बोलणं झालं. तर व्हिडिओ आमचा बंद होता. तर विषय काय झाला, आम्ही लावली गाडी, मी आणि आदितीनं अक्षर अक्षरनं गाडी लावली आणि ह्या दोघींना आता सांगितलं शोधायला.
अरे मी अक्षर आहे रे.
आणि आम्ही सांगितलं लँडमार्क बिल्डिंगबद्दल.
आणि आम्ही हे आव्हान दिले त्यांना.
तर हां, आणि लँड लँडमार्क बिल्डिंग हे खूप मोठी बिल्डिंग आहे सातारमधली, जी आता कन्स्ट्रक्शनमध्ये चालू आहे.
चष्मा लावून गाडी शोधतो आम्ही.
आतमध्ये तुम्ही बघू शकता बिल्डिंग, आतमध्ये बिल्डिंग आहे ना, बाहेर सगळे ते काय म्हणू शकतात शॉप्स आहेत. आणि काय काय शॉप्स ओपन ओपनही झालेले आहेत. आणि आम्ही पण म्हणतो इथं शॉप घ्यायचं एक आमच्या फ्युचर कामासाठी. बघू आता कसं काय होतंय. सो तुम्हाला स्कॅनर टाकतो तेव्हा पैसे पाठवा, एक ग्रुप आहे.
हा, आता हे बघा, हे कशा शोधतात गाडी, ह्यांना सापडते का गाडी?
ढापणे ए ढापण्यांनो, चला तुमचं लावा, कॅल्क्युलेटर लावा. फॉर्च्युनर, असूस क्यों नहीं मिल रही गाड़ी? ए फोटो काढून घेते एक दोन.
Hello guys, we are again back. आणि ह्यांना आम्ही जे चॅलेंज आम्ही चॅलेंज दिलं होतं.
हे आव्हान त्यांनी यशस्वीरित्या पार केलेलं आहे. यासाठी आम्ही तुम्हाला काहीच देणार नाही. फुकटी फुटकी कवडी पण नाही.
हो ठीक आहे.
गाडीची डिगी बिना त्यामुळे मी उघडून बघितली, लवकर जाऊया नाही.
आणि एवढ्या घाण गाड्या फक्त ह्या दोघांच्याच असू शकतात.
मला नंबर
धूळ बघा त्या गाडी पण धूळ बघा.
नाही, माझी गाडी खूप चांगली आहे.
माझी पण गाडी खूप चांगली आहे.
महिन्यातून एकदा पण गाडी धुण न धुणारी माणसं.
हा मग नुसतं गाडी नुसतं बसायचं, मग कधी धुवायचं असं स्वतःहून.
माणसाचं मन स्वच्छ लागतं गाडी.
हो
ते पण नाहीये.
गाडी दाखवा जरा.
A little longer than a few minutes later.
नाही नाही ऐकायला पाहिजे.
आला ट्रायपॉड हरवला.
अरे कुठे ठेवलं तुझ्याकडे होता प्रश्न लाव.
बाय टाटा
चला
काय बाय बाय. त्याला द्या खायला.
खायला.
नको बोलते, नको बोलताय ते.
देऊ तुला खायला. अक्षय प्लीज.
हो सांगणार तुला, देतो दे म्हणून ना, <laughs> दे तुला खायला.
ए ते शोधा.
Bye bye. अशा प्रकारे अशा प्रकारे माझा ट्रायपॉड सापडून झालाय. फोटो काढा पण आम्ही थांबलेलो.
इथं या ह्याच पोलपाशी हा पोल लक्षात ठेवा. आणि कुठे ट्रायपॉड कुठे आहे भाई? मी ट्रायपॉड खाली ठेवला, लक्ष आठवतंय का ट्रायपॉड कुठे ठेवला?
थांब, आपल्या हातात कुठं कुठं होता ट्रायपॉड? इथपर्यंत ट्रायपॉड होता. ए थांब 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 थांब, आपण ग्रुप फोटो काढूया. ग्रुप फोटो काढूया तो हित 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 ह्या दारावर कुठे ट्रायपॉड पाहिजे, ह्या दारावर.
ग्रुप फोटो काढूया आणि तिथे त्यांनी ठेवलेलं माहिती ना स्कूटी होती.
हा, तिथे ठेवलेला. बरोबर बरोबर, ग्रुप फोटो काढायचा नाही.
लगे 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 चारशे सातशे रुपये घे.
घेऊन गेले, घेऊन गेले I think so. तीच स्कूटी होती इथं.
कुठली स्कूटी होती?
तिथे एक स्कूटी होती अजून. तो ग्रुप फोटो काढायला तिथं काहीतरी ठेवत होता.
अशा प्रकारे काय आमचे लागलेले आहेत ना. आणि ट्रायपॉडचा काय सापडेना झालाय. स्वतः आम्ही परत आलेलो आहे हाताच्या अँगलवर.
गेला.
चूक हिजी. थांब.
माझी नव्हती.
अडीचशे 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 लवकर काढा, चला काढा लवकर. तुम्ही सेवन इलेव्हनमध्ये गेला त्या.
अरे बाय, स्वतःनेच ठेवलेला, स्वतःची चूक आहे.
आपली वस्तू आपण जपून ठेवायची. देऊन तरी जायचं, घेऊन जा.
तेच की, हातात तरी द्यायचं.
अरे विषय काय आहे का तुम्हाला सांगतो काय मी विषय काय केलेला.
तुम्ही हातात घेऊन गेलेला तिथे ठेवून आला.
नाही यार, आतमध्ये कसं
विषय काय झाला, तिथनं मग गाडी पाहिलं, गाडीपाशी हे- ह्यांनी गाडी शोधली, त्यांनी गा त्या अक्षरानं आदितीनं गा डिगी उघडून दाखवली की त्यांची गा डिगी चोवीस तास उघडी असते. आणि त्यानंतर आम्ही म्हणलो की थंबनेलसाठी फोटो काढूया. आणि मी ट्रायपॉड इथं ठेवला होता, शंभर टक्के आठवते मला की इथं सेट करूया आणि काढूया तोपर्यंत. आणि त्यानंतर मग म्हणलो की माझा सिंगल फोटो काढूया तोपर्यंत. आणि तोपर्यंत एफ आठ आता लागलेला आहे सातशे रुपयाला. सातशे रुपये गेलेले आहे, त्यासाठी लाईक करा, शेअर करा.
अरे बाबा, कशाला घेतली?
अं, फौजी संकेत भाऊ, बुलेट कुठे? निवांत. ए ह्याला आपण भेटलेलो आपण त्या दिवशी, पण ब्लॉग नव्हता काढला. माने सरकार ही गँग आहे माझी seniors as usual.
A few moments later.
तर आता आपण आलो आहे स्टेडियमच्या पाठीमागे. स्टेडियमच्या पाठीमागे म्हणजे आम्ही आलेलो आहे पोलीस परेड ग्राउंडला. पोलीस परेड ग्राउंडला आहे खाण्याचं साहित्य. खाण्याचं साहित्य म्हणजे आम्ही खाणार आहे आता सगळं. खुश.
एक मिनिट बघून आले खायला. हो, म्हणलं नाही खायला तुम्हाला येडत काढलं. शांत शांत.
अरे हो, इकडं पण आला. हा डोसा वय मला वाटलं.
मला आमच्या वर्गातली पोरं,
असे वैतागतीयस का म्हणतो?
मी आमच्या आमच्या वर्गातली पोरं मला दिसलेले आहेत, ज्यांना मी ब्लॉक केलेलं आणि ते माझ्याकडे अशी अशी बघतात.
बघतात का कोणाचं? भेटून येऊ, चल चल चल, भेटून येऊ, चल भेटून येऊ.
अगं, दाखव ना तिला, तिला किती वेळ आहे?
कुठे आहेत पोर?
मला बघायची.
ए अरे काय पोरं बघताय तुम्ही, जरा लाज वाटू तुम्ही. चला इकडं.
नीट नाही, वर्गातली दहावीची बॅच. ते म्हणतील, "ए, बघा टॉपर आली." त्यांना मी असं.
ए बरं चला इकडे.
मी काय म्हणतोय, कोणाच्या जाता जाताना खाऊ का मी? मला भेळ खायची.
ए, मला गोळा खायचा.
अरे गार लागते भाई. अरे यार काहीतरी करा यार, भोका लागलं.
ए जगदाळे सर, जगदाळे सर तुझ्याकडे बघायला लागले.
कुठे जायचं सर? भेटा सर
तिकडं तिकडं.
तुम्हाला बरं सगळे सर. मी घेऊ का इंटरव्ह्यू? इंटरव्ह्यू घेऊ का? हा हा घेतो की.
नको काय
का का आम्ही काय म्हणतोय, अगं परत एकदा पाय पड की माझा व्हिडिओ घेतला असता मी.
हिने चप्पल काढली, मी चप्पल काढून पाय पडायला लागले. चप्पल घालून कोण पाय पडतं म्हणून काढली अशी.
परत एकदा पाय पड की मी व्हिडिओ नाही घेतला माझा.
तुझ्या पुढे
नको पडू एका रॅन्डम माणसाचं.
ए अरे चला की खायला. गोळा खायचाय.
ए सर आता घुसात लय झालं, मला खायचं भेळ.
हे भेळ खायला चला.
From now onwards we will speak in English only. Hello guys, you should speak in English.
आम्ही same same
No, I know you are from semi, but still you should speak in English. Speak in English, okay? You should speak. You should don't shut your mouth.
आम्हाला इंग्लिश येत नाही, आम्हाला सेमी येतं.
सेम येत आम्ही. हा शिकलाय सी सीबीएसई मधनं. आमचं काय, आम्ही कल्याणी शिकत होतो.
तरी मराठी मध्ये येत नाही तुम्हाला नीट.
हे प्रसन्न जाग घेऊन येतो.
येत.
अरे भाई लय गर्दी आहे बाय, पैसे
हे प्रसन्न जाग ते पोरं बघ.
ए, तिथं बघ, तिथं बघ, तिथं बघ, मराठी मूड संवाद चाललाय.
तरी द्या. मराठी हे जायचं का काका?
जायचं का भाव देणार नाही आपल्याला बरोबर.
असं ते हे घेतात का पॉडकास्ट चालू आहे त्यांचा? मी हाय करेन त्यांना. ए दाखी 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 हाय करेन. बिग फॅन बिग फॅन म्हणून.
नाही बाबा, तू तर माझी काल तुझी तर झाली. अरे हे तिथं ती जवळ पण
कोण आहे?
कोण आहे वो?
येऊन देत नाहीत.
कोण आहे वो? कोण आहे वो?
तो माणूस पण फोकस नाही की बोलायची. नको, थांब थांब, नको, राहू दे.
तू आपल्याला मार पडलं, आपल्याला मार खाय. कोण बघत होता? हा चला. हे मी काय म्हणतोय, आपण निघायचा.
हे तिकडं भेळ घेऊन ये. माझ्या
तूच घेऊन ये. नाही ही घेऊन येऊ शकते भेळ.
सांडील चार
चार प्लेट भेळ.
मला चक्कर येते.
एक दोन तीन चार.
चार माझ्या देखील. मी काय तुम्ही दोघं सेपरेट सेपरेट
ए भाई दोनच घ्यायचा.
काय गरीब माणसांना घेऊन आलो मी.
घ्यायच्या
शी.
सरत नाही आम्हाला.
अरे मला सरळ टेन्शन घेऊन आलो मी.
ए- भेळ एक एकदम नाही चांगली वाटत, ते थोडी थोडी चांगली वाटत.
मग थोडी थोडी खातो.
हा कंटेंट टाकायचा नाही फालतू. मी आत्ताची बोलली.
चला आता मला खायचे भेळ. पैसे तर द्या. बस मी बघतो.
तुझ्याकडे आहेत.
तो तो पैसे काढतो पण बघतो मी. चला पळा. अरे पळ की.
ए बघ, ते बघ बघ, मी पळू का?
पळतीये ना, बघ ना.
बघू दे आपल्याला काय करत नाही.
अक्षी पळते जा.
हा पळ पळ पळ.
अक्षी केस
ए अक्षय, माझ्या बहिणीला माझ्या इज्जतीची किती काळजी आहे.
अरे पळ सूट. सोड, आपल्याला इथं निघायचे, आपल्या गाडी काढायचे.
माणसं म्हणजे खरंच ती टॉपर आहे, टॉपर.
येडा बाई.
आम्हाला इथं काहीच भेटलं नाही. म्हणजे खूप काही होतं पण इथं लई गर्दी आहे. अरे आपल्या इथलं मध्ये जायचे मध्ये जायचे पोरू.
अरे काय
खूप अशी गर्दी आहे, त्यामुळे आम्हाला इथं खाऊ वाटणं खूप सफोकेशन होते त्या पोरींना. मी आता खाल्लाच इथं, पण जाऊन द्या आता, सोडून द्या.
ते भेळायला दहा वाजवतो
हा शॉर्टकट आम्ही निघतो बाहेर.
एवढा मोठा जास्त जास्त
We back. काहीच खाण्यासारखं खाण्यासारखं होतं तिथं, पण खूपच अशी गर्दी, खूप सफोकेशन होतं, त्यामुळे आम्हाला घशाखाली अ, अ, श्वास जात होता, म्हणून आम्ही नाही थांबलो.
सफोकेशन होत होतं. तिथं बॉक्सिंगचं शिक्षण केलं.
हा, माझा ट्रायपॉड हरवला. ट्रायपॉडच्या ट्रोम्यात आहे मी आता. ट्रायपॉडच्या ट्रोम्यात आहे मी. आता कुणीकडे जाऊ शकतो? हे किती वाजल्या?
दहा दहा.
अरे वा, मी काय म्हणतो, जाता थाळ्याव.
हे नाही बाबा, थाळी नाही रे खाऊ वाटत.
अरे
यांच्यात घरी ऑलरेडी मटण आणलंय, मग तर काय मटण खाऊ शकताय.
चला मटण खायला जाऊ घरी. चल चल.
ए गरीब लोक, गरीब लोक, जावा लवकर यार, टाइम घालवत आहे, वेस्टिंग माय टाइम.
गाडी अशी लावून ठेवायची म्हणजे
ए तुम्ही यार का खाली डायरेक्ट काय कराल?
हो येतो जाऊ.
ए चल मग चल.
थांबे, मला भीती वाटते.
काय खायचं
आम्ही डिमोटिवेट होऊन आता आलेलो आहे ऑल इंडियामध्ये.
काय खायचं ठरवा चला पटपट.
हा हा समोसा चाट एक, अं, अं, परत सुकी भेळ, अं, सुकी सुकी पुरी, सुकी पुरी, सुकी पुरी, सुकी पुरीची एक प्लेट आणि दाबेली.
सुकी का
दाबेली काय चार दाबेली.
हा
दाबेली का चार? मी नाही दाबेली खाणार.
दोन दाबेली
मी फक्त समोसा.
हा मी आता गेल्यानंतर सांगतो तुला मी. मग चार आयटम खाणार.
काय राक्षस तू काय तू काय खाणार सांग?
भुका लागल्या मला.
काय
भेळ.
गरीब
खाणार?
बोल.
समोसा चाट, समोसा चाट.
भेळ खाऊ. समोसा
नाही समोसा असं सगळे प्रत्येकाने वेगळं वेगळं घ्या, म्हणजे खाऊ शकतो वेगळं वेगळं.
काय घेऊ? चला बघूया, काहीतरी घेऊया.
भेळ घेतली ना.
चला जाऊन तिथं मेनू बघूया चला.
ना मग या श्रीहरी.
बोल की वडा. अरे येतं ना पूर्ण अण्णासाहेब कॉलनीमध्ये बोलायचं तुम्ही
नाही.
मी अंगणवाडीत बोलायची.
अंगणवाडी, मग आम- तुला माहीत असेल तुला ते सबकॉन्शियस माइंड बद्दल तू काय बोलते पैसे आठवत असेल तुला. घे चल, थ्री टू वन.
जीवन करी जीवित
तुम्हाला वाटलं असेल की आम्ही तुम्हाला खोटं सांगतो की आमच्या घरात खूप टॉपर आहेत, पण आता तुम्हाला दाखवतोच बॅनरवरचा फोटो हे का, व्हेरीफाय करा. ही ही पुढची बसलेली
मी तर जास्त गोरी केली बॅनर मध्ये. असू द्या.
हे का, नव्याण्णव ए नव्याण्णव पण आपण नव्याण्णव सहा कुठून आले?
साठ साठ आहे ती, तू नाही दिलं कधी.
अच्छा साठ होतोय. अच्छा
अरे सहा म्हणजे साठ रे, एवढं कळायला पाहिजे.
अरे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव मला ऐ- असं ऐकलं मी, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव.
या येड्या इथं नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के कोणाला पडतात का तरी? एक मार्क गेले तर नव्याण्णव पॉईंट ऐंशी, दोन मार्क गेले नव्याण्णव पॉईंट साठ, म्हणजे दोन मार्क गेले.
अच्छा दोन मार्क गेले.
चला
ठीक आहे, मग आपण आता एंड करू की ब्लॉगचा. तर ब्लॉगचा एंड आपण आता इथंच करतोय, कारण की त्याला कारण नाही काय, कारण की यांना घरी जायचे आणि मला पण घरी जायचे, मला घरी जाऊन एडिटिंग करायचे.
ए चल रे बाबा.
सो आपला ब्लॉग ब्लॉगमध्ये बक्षुदी केली, ती बक्षुदी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि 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 जर तुम्हाला <laughs> लय बोलू. आणि जर तुम्हाला टॉप करायचं असेल तर आम- आमच्याकडे अजून दोन तीन असे इन्फ्लुएन्सर आहेत, अं, ते तुम्हाला टिप्स अँड ट्रिक्स देतील दहावी बारावी क्रॅक कशी करायची नव्याण्णव पॉईंट साठ टक्क्यानं. So contact this girl. कमेंटमध्ये हिचं नाव स्पॅम करा. कोणते करत नाही पण करा तरी. ही स्वतःच टाकल स्वतःचं नाव, मला माहिती आहे. ठीक आहे. Do like, share, subscribe. Good night, bye bye bye.
Bye.